Good morning all of you भावांनो, शुभ सकाळ भावांनो. मग आपल्या मोबाईलचे पूर्ण मा डार्क मा मोशन झाले, सगळं पा काळं दिसायला लागले का, पण असं ते भावांनो, हो का चालायचं जसं असेल तसं भावांनो चालायचं हो का. <clears throat> तुम्हाला गोष्ट मी सांगतोय, आपल्याला थोडे दिवस फक्त पा मोबाईल पा महिना दीड महिना साथ दिलेला, मग महिना एक म्हणजे मा मार्चमध्ये मोबाईल आणणार मी फिक्स केले, मार्चमध्ये मोबाईल आणणार आहे. तर भावांनो मोबाईल कोणचा घ्यावा तुम्ही सांगा आता. तर आपल्या मा ब्लॉगिंगसाठी तर मा ॲपलच भारी आहे, आपण ॲपलचं मा बॅटरी बॅकअप खराब आहे म्हणते ते, मग बघू आता मग. पण मग आपल्या मग व्हिडिओ क्वालिटी आली तरच आपल्या मोबाईलचं घेणार. अल्ट्रा मा घ्यावं म्हणलं होतं, पण अल्ट्रा तेवढीच रेंजचं आहे, पण अल्ट्राचे फक्त झुमिंगसाठी मग शंभर मेगापिक्सल काय मग कॅमेरा फक्त झुमिंगसाठी बा खास आहे मग. तरी असं ते भावांनो, हो का मी काय म्हणतोय तुम्हाला, जसं असेल तसं मी अं, काढत राहणार आहे भावांनो हो का. हो का कसं असतं मग स्ट्रगल मेहनत असते, मग मग मेहनत करावं लागते हो का. दुःख सुख येत असं असते ते. आता मग अचानक व्हिडिओ क कट होते तर अचानक मग बंद होते तर का मोबाईलचं काय प्रॉब्लेम होते मग कळत नाही का. कसं असतं हो का, कोणची बी गोष्ट असेल भावांनो, मग मेहनत क- करावं लागते, मग स्ट्रगल करावं लागते, मग प्रॉब्लेम फेस करत जावं लागते. कसं असतं हो का, मग मला प्रॉब्लेम येते ते आता मग मग अचानक व्हिडिओ कटिंग होते, ते व्हिडिओ कट होते, तर असं ते भावांनो. आता मग तुम्हाला मग मगाशी मी काय सांगत होतो, आपलं कंटेंट कॉपी नाही तर आपलं कंटेंट हे रिअल आहे, जेन्युअन कंटेंट आहे. त्यात मी काय तुम्हाला कोणाचं कॉपी पेस्ट करत नाही, मी कोणाचं फेक टाकत नाही कंटेंट, मी वारंवार सांगत असतो भावांनो. त्याच्यामुळे मग तुम्ही एक ध्यानात घ्या भावांनो, आपल्या भावाला सपोर्ट करा. तुम्ही तुम्ही जर मा सपोर्ट केला तर आपला भाव पुढे जाईल. मराठी माणसानेच मराठी माणसांना सपोर्ट केला तर मराठी माणसं पुढे जातील भावांनो. मी तुम्हाला काय सांगतो, माझं फक्त सगळं फॅमिली बॅकग्राऊंड दाखवतो, माझ्या घरचे सगळ्यांचा घरच्यांचा आवाज येते सगळ्यांचा, मी कोणाला लाजत नाही का, माझ्या घरचे मला सपोर्ट करते, मला व्हिडिओ बनवण्यासाठी माझे सपोर्ट करते, काय विषय नाही. तर गाव गाव कामात जर अं, असले तर थोडं थोडं कावते, नाही तर दुसरं नाही का, आपलं सपोर्ट आहे सगळ्यांचा. तर मग तुम्ही जर सपोर्ट केला तर आपलं महत्त्वाचं म्हणजे ब्लॉ व्हिडिओ ग्रिप होईल, म्हणजे चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल भावना. तर तुम्ही एक ध्यानात ठेवा, आपल्या मा भावाला सपोर्ट करायचा तुमच्या हातात आहे भावना. तुम्ही जर मा मराठी माणसांनी मराठी माणसाला सपोर्ट केला तर मरा मा माणसं पुढे जातील भावना. तर आता हो का भावना, आता मी चाललो दहा हजार मला दाढी बिडी कटिंग कर करावं करून घ्यावं म्हणलं, जरा जरा खूपच वाढली तर. त्यामुळे भावना तुम्ही तुमच्या हातात आहे भावा, आपल्या भावाला सपोर्ट करायचा. कोणत्या बी गोष्टीचा व्यवसाय असतो, शेती असो, कोणत्या बी गोष्टीत असो भावना, तुमचं म्हणजे मग ऐकू तुम मी एक सांगण्याचं गो गोष्टी नाही, लाजू नका कोणत्या गोष्टीत असो भावना, कमी पडल्यावर कोण आणून देत नाही, एवढं एक ध्यान द्यावा. वारंवार सांगण्याचं महा महत्त्वाचं मला तीच आहे की कोणत्या बी गोष्ट स्ट्रगल मेहनत केल्याशिवाय भावानं कोणची गोष्ट अचीव होत नाही. हो का मला व्हिडिओ ग्रिप होईना, व्हिडिओला मग हे होईना, माझ्या व्ह्यूज नाही, मग हे मग बघतोय मी फक्त माझी नाद आहे, मला मग मग कंटेंट टाकायचं मला नाद आहे, मला का ब्लॉगिंग करायचा नाद आहे, फक्त मग नाद पाहिजे, नाद केला नाद करा भावांनो, यश ते यश भेटू नाही तर ना भेटू, मला काय घेणं देणं नाही. मला मी मोटिवेशनचं बघ बघत मला मोटिवेशन व्हिडिओ बघत बघायचं नाही. तर भाऊ भावांनो मी आम्ही आता जातोय, मग मी डायरेक्ट जा जा- जाणार आहे. मी तुम्हाला दिसलं जातो माझ्या कटिंग दाढी करताना. हो का, मला मान म्हणणार लग काय टाकते का, कसं हे व्हिडिओ करते आणि काय. हो का, मला काय घेणं देणं, काय मला काय घेणं देणं नाही मला. हो का, मी दावून माझी रिअल लाईफस्टाईल, मी रिअल जेन्युअन लाईफस्टाईल शेअर करतोय. कुणाच तर कॉपी पेस्ट करत नाही ना मी. माणसं दुसऱ्याचं कंटेंट उचलून स्वतःच्या यूट्यूब चॅनलवर टाकते ते मग. तर मी तर तसं करत नाही ना. मी माझं जेन्युअन लाईफस्टाईल दाखवतो, माझं जेन्युअन लाईफस्टाईल मी शेअर करण्याचा प्रयत्न करतो. मी कुणाच तर कॉपी पेस्ट करत नाही ना, एवढं एक ध्यानात ठेवा भावना. तर भावांनो, मी चाललो आता इथं भीमनगर चौकात. मी तर आता मा- स्वतः जरा कठीण दाढी करून घ्यावं जरा म्हणलं, मग खूप वाढले. तर तुम्हाला भावांनो मी काय म्हणतो, जी जेन्युअन लाईफस्टाईल मी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय, तुम्ही कुणाच तर कॉपी पेस्ट करत तर करत नाही. तुम्ही म्हणत असं सारखं कॉपी पेस्ट कॉपी पेस्ट का करते मी? कारण का मी सांगण्याचा एक प्रयत्न आहे भावानो, मी कुणाच तर कंटेंट उचलून टाकत नाही. मी जेन्युअन लाईफस्टाईल आहे मी दाखवतो भावना. तर भावानो, भेटूया भीमनगर चौकात. तुम्हाला दाखवून दाखवतो मी किंवा मग सगळं दाखवून आपली दाढी करताना हे सगळं पेज तुम्हाला काय दिसेल भावानं. तर भेटूया भावानो भीमनगर चौकात. तर भावांनो, आपण आलोय आता मग हे काय मा येशीत आहे, आपण भीमानगर चौकाच्या येशीत आहे. तर आपण आलोय दाढी कटिंग कराय. मागं आता मग चालू आहे, मागं नंबर आहेत. आता ह्या काय झाले थोडं, आता नंबर आहे त्यामुळं थांबा थांबावं लागलं आपल्याला. तर भावानं मी काय म्हणतो, लाजायचं नाही कोणत्या गोष्टी. नाव रॉयल घेऊन आलोय, आपली रॉयल येत आहे. हा रॉयल रॉयल घेऊन आलोय. तर भावानं आपण आलोय आता मा दाढीसाठी. तर बा तुम्हाला काय म्हणतो, मी डेलीची लाईफस्टाईल शेअर करणार, तुम्हाला मी काय लाजत नाही काय नाही. हो का, माझ्या मागं किती माणसं आहेत, माणसं हो का, माणसं तुम्हाला दाखवू हो का, सगळे तिकडं माणसं बिणसं सगळे बसले ते. आपले मोबाईल एवढं <clears throat> quality नाही, ॲपलच घ्यायचं ठरवलं भावना आता, फिक्स आणि फिक्स ॲपलच घेणार आता. बॅटरी बॅकअप कमी आहे थोडा थोडाफार आता, पण बघू आता ॲपलच घ्यायचं ठरवलं आता. काय का असेल हो का, कोणचे कोणा ॲपलचे मोबाईल नाही कंटेंट बा भारी येत नाही. तर आता बघू आता. तर भावांनो जातोय आता दुकानात, मी लावतो बॅक कॅमेरा. बॅक कॅमेरा तुम्हाला सगळं सर्व काय दिसेल. तर भावांनो लावतो आता बॅक कॅमेरा तुम्हाला. आता मा- मी काय म्हणतो, डेलीची लाईफस्टाईल शेअर करायचं भावांनो, कोणच्या कोणा कोणत्या क्षेत्रात एज्युकेशन असं मी कोणत्या बी गोष्टी असं मी कुठे बी जाईन, मी डेली लाईफस्टाईल शेअर करणार भाऊ. कोणा मी लाजत नाही, कोणत्या गोष्टी लाजत नाही. मला मला काय कंपल्ल्या कोण आणून देत नाही. तर लावतो भावांनो बॅक कॅमेरा. तर भावांनो आपण जातोय दुकानात. ए उरको उरको उरको,
क्या यार तू यार बंदे.
कितना देर लगेगी? उरको ना, जल्दी जाना है यार, खेत में जाना है, खेत में बहुत काम है. इधर सेट होता है गिम्बल.
आराम से हो जाएगा.
हम्म दिखता है, दिखने दो, सब दिखता है सगळं. हो काही दिस सगळं दुकानाचा आता आहे दुकानात दिसतोय आम्ही. बॅक कॅमेरा बाहेर दिसतंय, फ्रंट कॅमेरा क्वालिटीच कमी आहे. बॅक कॅमेरा बघा ॲपल सारखी क्वालिटी आहे बघा बघा. तुम्ही मी काय म्हणतोय, आपला फ्रंट कॅमेरा डिस्प्ले गेल्यामुळे बा खूपच खराब झाला आहे बाबा. हो का, बॅक कॅमेरा किती क्वालिटी बाहेर दिसते तुम्ही बघू शकता आरशात. तुम्ही बॅक कॅमेरामुळे किती क्वालिटी ब्रँड आहे बघा. त्यामुळे तुम्ही बघून घेऊ शकता बॅक कॅमेरा किती का खतरनाक आहे. पण असं ते आता काय असेल ते असेल. आता हा चलायचं, आता चला चलून घ्यायचं आता. कितना देर लगेगी रे वरणावर? तुम्हाला काय करायचंय?
तुमची उद्या नंतर माझं
हा कुठला आहे तुम्ही? हा
रांजणी देवस्थान.
रांजणी देवस्थान का रांजणीच आहे तुम्ही?
हा
गडगडे मामा लय दिवस झालं सो सो गाठ पडली होती आपली. हा हम्म पाच ते सहा वर्षापूर्वी हे आमच्यात कामाला होते भावांनो.
हा
पाच ते सहा वर्षात म्हणजे आमच्या चुलत्याच्यात. हम्म आम्ही होतो माझ्या अंदाज मी बारावी बारावीला असेल का तुम्ही?
हा बारावीला.
बारावीच होतो असेल माझ्या अंदाजे.
हा
कारण का तुम्ही <laughs> म्हशीच्या तोंडात घालायचं, जशी तोंडात घालायचं. कशा प्रकार होतं तुम्हाला?
घोरपडीच एक घोरपडे झालेली.
हा आता कुठं जाताय तुम्ही?
आता घरीच आहे.
घरीच आहे का आता?
हा नाही, तर बाळासाहेबाकडे ते होतो, पण लेबर जास्त झाले.
काम काय नसतं नाही का? बरं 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 बरं.
हे विक्रांत वाईन शॉप, तिथे लेबर जास्त झाले म्हणून कमी केले.
हां विक्रम हां हां बरं बरं. मध्ये कुठं इंदापुरात जा जात होता काय हॉस्पिटलला?
हा ते होतं तिकडं मारुती सुझुकी कार्यालयाच्या समोर. आता जे नवीन दुकान दिसते का ते बघा, कमल गा गा गार्मेंट.
हां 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 बरं बरं बरं. उरका उरका भाई, उरका उरको. अरे सरदार ढाबे पर तो तुम बहुत आती हो यार. हाँ उधर आके नाइट का मेस लगे क्या?
उधर ही से खाना खाता हूँ मैं. फिर
नहीं.
नहीं, मैं नहीं लगाया, डेली डेली पेमेंट देने का, डेली डेली खाने का.
अच्छा अच्छा. हां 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 हां. बॅक कॅमेरा भावानो खूपच ब्रँड दिसते बरं का. बॅक कॅमेरा तर तुम्हाला माझा चेहरा दाखवतो आता. हा का तुम्हाला दिसेल आता मी बॅक कॅमेरा लावला आता. मी तुम्हाला बसतो आता इथं दोन मिनिट, तुम्हाला दिसेल. हो का बॅक कॅमेरा किती भारी दिसतोय बघा. थांबा, हे काय मला मागणं मी आरशात बघतोय त्यामुळे तुम्हाला दिसेल आता. बॅक कॅमेरा तर मग खूप बाहेर क्वालिटी ब्रँड आहे बघा. त्यामुळे असू दे का मग ॲपल नुसतं थोड्या दिवस आता फ्रंटनं काढावं लागणार. कारण का कसं आहे सांगू का आता हे मा मोबाईलचं मग आता हे आपल्या जे मोबाईलचे आहे का ना, ह्या मोबाईलचं मागचं मा चौसष्ट जी बी मेगापिक्सल आहे आणि मग फ्रंट होता ब बत्तीस जी बी. आता ॲपलचं किती बा मेगापिक्सल आहे काय माहीत नाही, मग ते बघून घेऊ आता. बघा ॲपलचं किती. अरे क्या रह गया इनका? उरक ना उरक ना उरक ना.
मी तुम्हाला काय म्हणतो, मी डेलीची लाईफस्टाईल शेअर करतो, मी कोणाचं कॉपी पेस्ट करत नाही भावांनो. तुम्ही बघत असाल तुम्ही आता मी काय हो कुठलं कुठलं लायचं नाही हो का. मी काय दुकानात आहे हो का, मी माणसं आहे हो का, हो का तुम्हाला दिसत मी बॅक कॅमेरा लावलाय मला, माणसं आहेत माझ्या हो का, सगळे आपले आपले ते बिझी आहेत हो का. ही गडगडे मामा आमचे होय गडगडे. अरे यार अच्छा ना, धीरे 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 मालिश यार बहुत करता है रे तू.
क्वालिटी अच्छा है तभी तो कस्टमर आएगा यार.
हाँ
अरे क्वालिटी अच्छा रहेगा तभी तो कस्टमर आएगा.
क्वालिटी अच्छी देने को मामा कस्टमर आएगा ना. हाँ
क्वालिटी अच्छी नहीं तो फिर किधर से आएगा.
<clears throat> Quality अच्छी देगा तो मा मा देगा ना. तो तुम्हाला काय म्हणतोय भावानो, कुठं बी कोणत्या बी गोष्टीत हो का, ह्यांचं एक काम करते ते आपलं बा ह्यांचे काम कष्ट करते ते. तुम्हाला काय कोणत्या बी गोष्टीत असो भावानो, कम पडल्यावर कोण आणून देत नाही. बाई तुम्ही कम पड का कोणाला लाके देगा का? बोलो बा, कम का पड़ गया कौन लाके देगा क्या?
हाँ देगा ना.
कौन देगा क्या? कौन देगा?
कौन देगा?
कौन देगा बोल ना.
काय
किसका बिगड़ा है तेरे को कम पड़े नहीं का खाना खा के रात को, को देगा क्या? भाई तूने खाना खाया क्या? देगा कौन कम पड़ेगा ना?
हम्म
मेहनत कर, कुछ भी कर, तो एक कस्टमर ले आए तो पचास रुपये कौन देगा? ए पचास रुपये देगा. हाँ
सही बात है, कोई नहीं देता.
इसीलिए बोलते हैं मेहनत करो, मेहनत से वो फायदा नहीं है.
मेहनत करो और आगे बढ़ो.
हाँ आगे बढ़ो. होय गडगडे मामा
थोड़ा सा कम है. मेहनत करो और आगे बढ़ो. आई समझ में?
अरे मैं भांचा है भांचा.
हाँ
गडगड मामा तुम्हाला कॉमेडी जर घेतलं लय बरं ब्रँड होईल राव.
रात में रात में मेहनत करो ओ मामा, रात में मेहनत करो उधर जाके और आगे बढ़ो.
खरंच तुम्हाला लय कॉमेडीत घेतलं तर होय. हा कॉमेडी जर तुम्हाला जर कॉमेडी जर घेतलं ना खरंच राव लय हा हाय लेवल हा चाल राव तुम्ही राव. कॉमेडी जर घेतलं तर भावांचे आहेत ना आमच्या गावातले कॉमेडी व्हिडिओ म्हणजे म्हणजे हाय तर वय मग वयानं म्हातारे येतं पण ही कॉमेडी व्हिडिओ करते लय भारी हसते ते, म्हणजे लय भारी आहे. हे उरक ना बाई, उरक उरक. मी तुम्हाला काय म्हणतोय भावांनो हो का, मी काय कोणाचं हे करत नाही ना, काय काय करत नाही. मी हाय डेलीची लाईफस्टाईल मी दाखवण्याचा प्रयत्न करतो भावांनो, हे एवढं एक ध्यानात घ्या. तर मी काय करतो आता गिंबल करतो भावांनो हो का, हो का मी दाखवतोय तुम्हाला हो का, मी दाखवतोय तुम्हाला सगळं दुकानात आलेलं दुकान सर्व काय तुम्हाला दाखवतोय.
ठीक है ठीक. अरे कुठे जायचंय? हा जाऊ नको.
मी काय कोणाचं हे करत नाही. बॅक कॅमेरा भावांनो खूप भारी दिसतंय बरं की बॅक कॅमेरा आपल्या मोबाईलला क्वालिटी भॅन सगळंच आहे हो का भावांनो. हो का विठ्ठलाची मूर्ती आहे बाबा, पाया बिया पडा देवाचं विठ्ठलाचं दर्शन बिर्शन घेत जावं भावांनो, सपोर्ट करा भावांनो. तुमच्यामुळं तर आपला भाऊ पुढं जाईल, नाही तर काय हो का. आपलं तर टाइमपासवर व्हिडिओ बनवणं चालू आहे. मोटिवेशन तर पण कोणत्या गोष्टीत असं मोटिवेशनचा उपयोग नाही. मोटिवेशन जर बघा थोडं दोन मिनिट टकते मोटिवेशन, मला अनुभव आहे म्हणून म्हणतो तुम्हाला.
होय बसंत भाई, मोटिवेशन अच्छे है क्या मोटिवेट अच्छा है?
हम्म, मोटिवेशन.
मोटिवेशन नहीं अच्छी, मोटिवेट अच्छे है. मोटिवेशन दो घंटा तीन घंटा टिकती है.
हाँ
मोटिवेट रहना, अब तुम काम कर, अब मुझे करना है करना है करना है, फिर मोटिवेट डिमोटिवेट हो जाओगे. क्या यार काम गिराएगा नहीं यार, आए क्या नहीं ऐसा करेगा ना तू ना. हाँ हाँ, मैं वहीच बोल रहा है तुझे.
हाँ, ये तो है.
मोटिवेशन नाही, मोटिवेट रहना कंटिन्यू. मी काय म्हणते भावांनो, मोटिवेशन राहू नका, मोटिवेट राहा. मोटिवेट मोटिवेशन काय थोडं दिवस, दहा मिनटं, दोन दिवस, तीन मिनिट, तीन चार, दोन महिने, तीन महिने ठीक आहे. मोटिवेट असलं ना आपल्या आग पाहिलं, आग कोणत्या बी क्षेत्रात असो, शिक्षणात असो, कोणत्या कोणत्या गोष्टी भावना असो, फक्त आग असली पाहिजे आपल्या आपल्यात आग फक्त आपल्या मनात पा पाहिजे. आपल्या शिक्षणात कोणत्या गोष्टी, शेतीत असो, व्यवसायात असो, कोणत्या बी गोष्टीत असो भावना, फक्त मनात आग असली ना भावना, कोणची कोणची गोष्ट अशी नाही की सफल होणार अशी गोष्ट नाही, मिळतीच एक ना एक दिवस ती. तर आता बसायचं भावना, आपल्या दाढी कटिंग करायची आता मस्त पैकी. आता तुमचा भाऊ आता दाढी बिडी कटिंग करतोय भावना. होता आता बघितलं का? तुम्हाला काय म्हणतो भावना, मी हाय डेलीची लाईफस्टाईल शेअर करतो भावना. मी काय कोणाचं कॉपी करत नाही ना कोणाचं कॉ कंटेंट कॉपी का राईट करत नाही. तर तुम्हाला काय सांगतो, मी हाय डेलीची लाईफस्टाईल मी शेअर करण्याचा प्रयत्न करतोय. तुम्हाला तुम्हाला काय दिसेल सगळं. तर भावांनो आता मी लावतो बॅक कॅमेरा. बॅक कॅमेरामध्ये तुम्हाला फास्ट मोशनमध्ये माझं काय लुक सगळं काय चेंज करताना मी काय तुम्हाला दिसेल. मी लावतो आता गिंबल सेट करतोय तिथं, आता गिंबल सेट करण्याची जागा बी लावतो आता तिथं, ती पेमेंट करायचं चालू आहे त्यांचं. तर मी काय म्हणतो, मी लाजत नाही हो का, मी कंपल्ल्या कोण आणून देत नाही, एवढं एक ध्यानात ठेवा. तर भावांनो मी काय तुम्हाला म्हणतोय, आता आपल्याला मग लुक बिक चेंज करायचा, कोणची मग वन साईड मारू का कोणची मारू भावांनो, तुम्ही सांगत जावा आता.
ओके.
तर ठीक आहे भावांनो, आता आपण करू गिंबल सेट करतो. गिंबल सेट आता हो का असं लावतो गिंबल, आता इथनं लावतो म्हणजे तुम्हाला काय सर्व काय कटिंग बिटिंग करताना दिसल. हम्म तुम्हाला काय दिसेल भावांनो. तर आता काय करतो, करतो गिंबल सेट. तर भावांनो मी केलंय गिंबल सेट. तर आता अजून बारीक करतो हे का लोक. हां मी काय करतोय, गिंबल सेट केलंय आता. हम्म तुम्हाला काय दिसेल आता सर्व काय भावांनो. मी काय तुम्हाला म्हणतोय, मी डेलीची लाईफस्टाईल काय सर्व काय शेअर करतो तुम्हाला. हां तर आता बसलं गिंबल, आता तुम्हाला काय दिसेल. आता थोडं वर करतो म्हणजे तुम्हाला वर बसला बसला. तुम्ही एक बार बैठ के देख, देख ना भाई, एक बार बैठ ना, एक बार बैठ.
<laughs> कसं बघतंय. <laughs> चल उठ हो काय. <clears throat> तर भावांनो केलं गिम्बल सेट, तुम्हाला काय सर्व काय दिसेल.
कटिंग करू दाढी, कटिंग करू दाढी.
हा कटिंग दाढी सर्व तुम्हाला काय म्हणतोय भावांनो, हो का आता गिम्बल सेट केलं, दाढी बिडी लुक बिक चेंज करतो, सगळं लुक चेंज करतो, तुम्हाला काय दिसेल भावांनो. आता तुम्हाला काय म्हणतोय भावांनो, मी कोणत्या क्षेत्रात असो, गोष्ट एज्युकेशन क्षेत्रीय शेतीत असो, कमी पल्ल्या कोण आणून देत नाही. आता फास्ट मोशन मी आता लावतो, आता पण आता लावायला लागलो तर तुम्हाला काय सर्व काय दिसेल, तर बघून घ्या. दाढी बिडी कटिंग.
तर भावांनो, तुम्ही बघितलं असं सगळं आता कटिंग बिटिंग झाले, सगळे ओके टाकाटक झाले. तर तुम्हाला दिसत असेल तर बॅक कॅमेरा काय दिसणार नाही म्हणून तुम्हाला सांगतो. भावांनो, मी काय म्हणतोय तुम्हाला, मी हाय डेलीची लाईफस्टाईल शेअर करतो. मी काय कोणाचं कंटेंट कॉपी करत नाही, कोणाचं कंटेंट कॉपी पेस्ट करत नाही. तुम्ही बघून घेता घेऊ शकत असं भावांनो. तर आता कटिंग बिटिंग झाली, सगळे दाढी बिडी झाली, आता निघतोय भावांनो घरी आता. तर मी काय तुम्हाला म्हणतो, मी काय कोणाचं कंटेंट कॉपी पेस्ट करत नाही, कोणाचं कंटेंट कॉपी कॉपी राईट करत नाही, म्हणून तुम्हाला सांगतोय भावांनो. मला काय मी आता बॅक कॅमेरा माझ्या समोर फ्रंट कॅमेरा नाही बोलत तुम्हाला, ते सांगतो. मला काय मी काय दिसत नाही, मी काय बोलतोय ती. पण मी का तुम्हाला काय म्हणतो, मी मी का कॅमेऱ्यासमोर बोलायचं कॉन्फिडन्स वाढला वा वाढतो भावांनो. आता मग आम्ही फ्रंट कॅमेऱ्यात बोलायचं थोडं बहुत कमी करणार आहे. त्यामुळे भावांनो स्वतःला बघितल्यावर एक मोटिवेशन भेटते म्हणून मी बोलत असतो. पण आता मी मा- माझा फ्रंट कॅमेरा पूर्ण आता खराब झाल्यामुळे आता त्यामुळे भावांनो तुम्हाला काय म्हणतो, कोणत्या बी क्षेत्रात असो भावांनो, एज्युकेशन शेतीत असो, व्यवसायात असो, को लाजू नका. कोणत्याही गोष्टीत भावांनो कमी पडल्यावर आणून देत नाही. त्यामुळे वारंवार सांगणे भावांनो तुम्हाला, माझं वाहन वारंवार सांगणे, कोणत्याही क्षेत्रात असो भावांनो कमी पडल्यावर कोण आणून देत नाही. हो का मा मा माझ्या मागं मा म्हातार माणूस बसले, मी काय लाजत नाही. बरं माणसं येऊन जात जाते ती. हो का मा मग तुम्ही आता मा थोड्या मा फास्ट मोशनच्या अलीकडच्या ह्या तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल तर माणसं कटिंग करताना दाढी करताना येते, पण भावांनो मला कमी पडल्या कोण आणून देणार नाही का दर भाव दोन रुपये हे काय काय. त्यामुळे भावांनो कोणत्याही क्षेत्रात असं लाजू नका. ब्लॉगिंग असो, व्यवसाय असो, शेती असो, कोणत्याही गोष्ट असो, कोणतं काम करत लाजू नका. लाज बाज सोडून द्या भावांनो. जीवन जर चांगलं बा जगायचं, चांगलं ह्याच्यात तर मा- चांगलं जीवन जगायचं तर लाजू नका भावांनो, कोणत्याही क्षेत्रात असो भावांनो. त्यामुळे भावांनो व्हिडिओ कसा वा- वाटला भा- भावांनो सांगा, लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा भावांनो. चॅनल सबस्क्राईब, मराठी माणसानेच मराठी माणसाला सपोर्ट केला तर मराठी माणसं पुढे जातील भावांनो. माझं वारंवार सांगणे भावांनो. तर भावांनो भेटूया नंतर उद्याच्या ब्लॉग ब्लॉगमध्ये भावांनो. आपलं डेलीचे ब्लॉग असणार आहेत भावांनो. तुम्हाला मी वारंवार सांगत असतो, आपण डेलीचे कंटेंट आहे, आपण real content आहे, रिअल जेन्युअन लाईफस्टाईल शेअर करतो भावांनो. मी काय कोणाचं कॉपी पेस्ट तर करत नाही. तर मग भावांनो दुसरी माणसं कॉपी पेस्ट स्वतःच्या चॅनलवर टाकण्यासाठी दुसऱ्याचं कंटेंट उचलून आपल्या युट्यूबवर चॅनलवर टाकते. मी कोणाचं कंटेंट कॉपी पेस्ट तर करत नाही भावांनो. तर मग मी काय म्हणतो, भेटूया उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर लाईक करा, कमेंट करा, शेअर नक्की करा भावांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.